नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. असे म्हटले जाते की गुरु असता पाठीशी समर्थ, का चिंता करावी मी व्यर्थ, तोची एक समर्थ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गुरु जर पाठीशी असेल तर कशाचीच चिंता नसते. त्यामुळं मग आपल्या गुरूंचा दिवस येत आहे, तर तो म्हणजे 10 एप्रिल. 10 एप्रिलला श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस आहे. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये प्रकट दिवस कसा साजरा करायचा, त्यासाठी काय काय साहित्य लागतं, काय नैवेद्य बनवायचा, किती नामाचा जप करायचा, किती अध्याय वाचायचे, याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बरेच जण 11 दिवसाची, 21 दिवसाची, 7 दिवसाची सेवा चालू केली असेल, तर त्यामुळं मग ज्या महिलांना आणि दादांना 21 दिवसाची किंवा 11 दिवसाची, 7 दिवसाची पण सेवा जमत नसेल, त्यामुळं मग प्रकट दिनाच्या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या, कशी पूजा मांडायची. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून, तुमच्याकडे जर पिवळे वस्त्र असेल तर पिवळे वस्त्र किंवा भगव्या कलरचे वस्त्र तुम्ही घालायचेत. आणि मग पूजा सकाळी 12च्या आतच पूजा मांडायची आहे, कारण 12 ते 1च्या दरम्यान गुरुदेव दत्तांच्या भिक्षेचा टाईम असतो, त्यामुळे 12च्या अगोदरच पूजा मांडायची आहे. तर त्यासाठी एक चौरंग किंवा पाट असेल तुमच्याकडं तर ते घ्यायचे. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करायचे, दिव्याच्या खाली तांदूळ घ्यायचे, तांदळाच्या तिथं हळदी कुंकू व्हायचे आणि एक फूल व्हायचे आणि तिथं मग दिवा प्रज्वलित करून पूजेला सुरुवात करायची. आणि मग तुमच्याकडे जर स्वामी समर्थांचा फोटो असेल तर फोटोला छान धुवून पुसून घ्यायचे आणि मग फोटोची स्थापना करायची आहे. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीला पंचामृताने अभिषेक करू शकता. माझ्याकडे फोटो होता, मग मी फोटोला पण पुसून. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत अभिषेक पूर्ण होत नाही तोपर्यंत श्री स्वामी समर्थ असा जप करत राहायचे. उजव्या बाजूला म्हणजे स्वामींच्या फोटोच्या किंवा मूर्तीच्या उजव्या हाताला कलश स्थापना करायची. कलश घेतल्यानंतर त्यात 1 रुपयाचं नाणं टाकायचे, हळदी कुंकू व्हायचे, अक्षदा आणि एक सुपारी टाकायचे आणि त्यात आंब्याची पानं लावून किंवा तुमच्याकडे जर विड्याची पानं असतील तर विड्याची पानं लावून मग नारळ स्थापन करायचे.
स्वामींची मूर्ती पण आहे, त्यामुळं मग मूर्ती ठेवण्यासाठी मग ती तयारी चालू आहे. तुमच्याकडे मूर्ती नसेल तरी काही हरकत नाही, फोटो असेल तरी चालेल. श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती एका तामणात घेतली आहे आणि फुलं वगैरे ठेवून दुधाने अभिषेक चालला आहे. अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर छान मूर्तीला पुसून घ्यायचं. पुसून घेतल्यानंतर तुमच्याकडे जर हिना अत्तर असेल तर हिना अत्तर लावून घ्यायचे स्वामींच्या मूर्तीला, कारण हिना अत्तर स्वामींना खूप आवडतं. हिना अत्तर, अष्टीगंध असेल तर अष्टीगंध लावून घ्यायचे. काय होतं, बरेच जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना स्वामींना काय आवडतं, काय जेवण बनवायचं, कोणतं अष्टीगंध लागतं, ह्या बऱ्याच गोष्टी माहिती नाही आहेत. जे जुने सेवेकरी आहेत स्वामींचे त्यांना ह्या बऱ्याच गोष्टी, स्वामींच्या सेवा वगैरे सगळ्या माहिती आहेत. त्यामुळे जे नवीन आहेत त्यांना ह्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे. तर मग माझ्याकडे ही नात तर होतं, मग ही नात तर मी स्वामींना लावत आहे. स्वामींचा फोटो असेल तर स्वामींच्या फोटोला पण लावायचं. तुमच्याकडं स्वामींसाठी जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या ठीक आहे. असं यात नाही आहे की हा दिवस साजरा करण्यासाठी स्वामींसाठी सगळंच असलं पाहिजे. माझ्याकडे स्वामींसाठी मी वस्त्र स्वतः बनवले आहेत हाताने घरी, तर ते वस्त्र मी पिवळ्या कलरचे शिवले आहे, तर ते वस्त्र मी स्वामींना घातले आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता. तुमच्याकडे स्वामींसाठी वस्त्र, अलंकार, कोणतं गंध आहे किंवा कोणतं अत्तर आहे हे तेवढं जास्त महत्त्वाचं नाही, त्यापेक्षा स्वामींना जे आवडतं ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. ते म्हणजे स्वामी नामांचा जप, आणि ते तुम्ही किती मनोभावे करता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. ह्या अशा वस्तू आजकाल कुठे पण मंदिरात वगैरे गेलात तुम्ही की मग सहज उपलब्ध होतात. तुमच्याजवळ मठ किंवा मंदिर असेल तर त्या मंदिरात. ही एकदम आजची साधी आणि सोपी पूजा, ही खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे, कारण प्रकट दिनाच्या दिवशी वेगळाच व्हिडिओ असेल, कारण त्या दिवशी वेगळी तयारी असेल स्वामींची, सगळ्या तयारीची, रांगोळीची, स्वामींसाठी कोणतं जेवण आवडतं त्या जेवणाची तयारी, सगळी वेगळी तयारी असेल. तुमच्याकडे जर स्वामींच्या पादुका असतील तर त्या पण तुम्ही ठेवू शकता. आणि उजव्या हाताला एक तांब्या भरून पाण्याचं ठेवायचं आहे.
आणि खडीसाखर असेल तर तुम्ही खडीसाखर पण ठेवू शकता. मी साखर ठेवली आहे. तुम्ही स्वामी नामाचा जप करताना तुमच्याकडे जपमाळ असेलच, जपमाळ असेल तर तुम्ही जपमाळ पण ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थ स्वामी चरित्र सारामृत हे पोथी घेत असेल त्यावेळेस तुम्हाला तिथे फोटो, जपमाळ, स्वामींच्या पादुका, हा जो पाण्यानं भरलेला आहे ना तांब्या, हे तुम्हाला तिथे मठात किंवा केंद्रात गेलात तुम्ही तर ते सहज उपलब्ध होईल. आणि त्या दिवशी तुम्हाला जर चाफ्याची पिवळा चाफा जर भेटला तर ते खूपच चांगले होईल. पिवळा चाफा हा स्वामींना सगळ्यात जास्त आवडतो. ते भेटला तुम्हाला तर तुम्ही नक्की पिवळा चाफा स्वामींना अर्पण करा. माझ्याकडे ही पिवळी फुलं होती त्यामुळे मग ही पिवळी फुलं मी स्वामींना अर्पण केली आहेत. तुम्हाला जेवढ्या जेवढ्या वस्तू भेटतील तेवढ्यात तुम्ही मग प्रकट दिवस छान असा साजरा करा. आणि त्या दिवशी घेवडा ही भाजी बऱ्याच जणांना माहिती असेल, तर जर माहिती नसेल तर तुम्ही मग ती भाजी बऱ्याच ठिकाणी माहिती नाही तर ती भाजी कशी असती हे तुम्ही मोबाईलवर जरी सर्च केलं तरी तुम्हाला ती भाजी समजून जाईल, कारण ती भाजी स्वामींना सगळ्यात जास्त आवडते. त्या दिवशी तुम्ही आवर्जून ही भाजी बनवा, तरच तुमचं मग तुम्ही जर 11 पारायण किंवा 21 पारायण केलात किंवा 7 दिवसाचं पारायण केलात तर ती भाजी बनवली तर तुमची कोणतीही सेवा सफल झाली असे समजता येईल मग. आणि मग त्या दिवशी ज्यावेळेस पूजा वगैरे मांडून झाली ना त्या दिवशी मग श्री स्वामी चरित्र सारामृताचे एकूण 21 अध्याय असतात. ते अध्याय पूर्ण वाचण्यासाठी एका बैठकीतच पूर्ण वाचन करावे लागते, कारण ज्यावेळेस तुम्ही वाचन करायला घेतला त्यावेळेस उठता येत नाही वाचनावरून. पूर्ण होईपर्यंत कोणाशीही बोलू नये. वाचन पूर्ण झाल्यानंतर मग आरती करून घ्यायची. आरती झाल्यानंतर जो तुम्ही नैवेद्य बनवलाय तो नैवेद्य स्वामींना ठेवायचा आहे. आरती झाल्यानंतर तुम्हाला मग 11 वेळा तारक मंत्र म्हणायचे आणि त्यानंतर मग श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचे. तुमच्याकडे जपमाळ असेल तर तुम्ही 11 वेळा जप करू शकता. जर जपमाळ नसेल तर तुम्ही मग मनातल्या मनात जप करू शकता. दिवसभर तुमच्याकडून जेवढा स्वामी नामाचा जप करता येईल तेवढा तुम्ही जप करायचा आहे. आणि त्यानंतर एखादं जोडपं किंवा लहान मुलं वगैरे जेवायला घातलेत तरी ते खूपच चांगले होईल.
नसेन शक्य झाले तर मग तुम्ही गाईला नैवेद्य देऊ शकता. एकदम साध्या पद्धतीने श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिवस कसा साजरा करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. तर मग आजचा हा व्हिडिओ पूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि 10 एप्रिलला तुम्ही पण श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस तुमच्याकडून ज्या प्रकारे साजरा होईल त्या प्रकारे तुम्ही साजरा करा आणि स्वामींची सेवा लवकरात लवकर चालू करा. 7 दिवसाचे किंवा 21 दिवसाचे पारायण शक्य होत असेल तर तुम्ही करू शकता. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.